बऱ्याच जणांना असं वाटतं चमचमीत झणझणीत भाजी खायची म्हटलं की हॉटेलला किंवा बाहेरच जावं लागतं किंवा घरी जरी बनवायचं म्हटलं तरी खूप सारे पदार्थ लागतात, भाजीपाला लागतो. पण तुम्हाला खरं सांगू, असं काहीच नाहीये. अगदी पाव वाटी मूग डाळीमध्येच आजची ही आपण डुबुकवडीची भाजी बनवणार आहोत. मूग डाळ ही प्रत्येक व्यक्तीला चालणारी असल्यामुळे, पचनास देखील हलकी फुलकी असल्यामुळे घरातील लहान किंवा थोर मोठे मंडळीच नाही तर पाहुणे देखील ही भाजी खाऊन तृप्तच होणार.
चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांकरिता ही मूगडाळ भिजवून घ्यायची आहे. त्याकरिता मी या ठिकाणी फक्त पाववाटी सालविरहित ही मूगडाळ घेतली आहे. याऐवजी तुम्ही सालीसकट जी मूगडाळ मिळते ना ती वापरली तरी देखील चालणार आहे. सुरुवातीला एक ते दोन पाण्याने स्वच्छ चोळून धुवून घेऊयात. यामुळे डाळीवरील धूळ किंवा कीटकनाशक पावडर पूर्णतः निघून जाईल. आता यामध्ये संपूर्ण डाळ बुडेल इतपत पाणी घालूयात आणि झाकून जरा वेळाकरिता साईडला ठेवून देऊ. जर तुमच्याकडे डाळ भिजवायला फारच कमी वेळ असेल तर तुम्ही यामध्ये कोमट पाण्याचा वापर करा, यामुळे डाळ पटकन भिजते.
ही मूग डाळ भिजेपर्यंत आपण उर्वरित तयारी करूयात.
मूग डाळ ही पटकन भिजते, त्यामुळे लगेच आपण वाटणाची तयारी करून घेतोय. त्यासाठी कढाईमध्ये फक्त एक चमचा तेल घातलंय. तेल हलकंसं गरम झालं की लगेच यामध्ये घालूयात एक उभा आणि पातळ आकारामध्ये कट करून घेतलेला कांदा. हा कांदा आपल्याला छान असा ब्राऊन रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. ब्राऊन रंगावर परतला की भाजी आपली छान अशी टेस्टी होते, झणझणीत होते आणि त्यासोबत रंगही फार छान येतो. कांदा परतवून झाला लगेचच उर्वरित तेलामध्येच पाववाटी सुक्या खोबऱ्याचे काप घातले, हे देखील हलक्याशा ब्राऊन रंगावर परतवून घ्यायचे आहेत. हे खोबरं देखील कढाईमध्येच एका साईडला लावून देऊयात आणि उर्वरित तेलामध्येच उरलेलंही साहित्य परतवून घेऊयात. त्यामध्ये एक ते दीड इंच अद्रक घेतलंय, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतल्यात, एक चमचा कारळ घेतलंय, हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, आणि दोन चमचे कच्चे धने घेतलेत. कारण सध्याला उन्हाळा आहे तर धन्याचा वापर आवर्जून करा, यामुळे ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. आणि जर तुमच्याकडे कारळ मिळत असेल तर कारळाचा वापर देखील तुमच्या दैनिक जीवनामध्ये दररोज करा, यामुळे कंबरदुखी, पाठदुखी किंवा हाडांचे संपूर्ण विकार नाहीसे होतात, हाडे बळकट होतात. तर बघा, हे साहित्य परतायला जास्त वेळ लागत नसल्यामुळे पटकन असं परतवून झालेलं आहे. आता सर्वात शेवटी थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा लालबुंद असा टोमॅटो घातलाय. टोमॅटो घालणं देखील पूर्णतः ऑप्शनल आहे, परंतु थोडासा हलकासा आंबटपणा भाजीला येतो आणि ज्यामुळे भाजी आणखी जास्त चविष्ट लागते. संपूर्ण परतवून घेतलेलं साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय. हे साहित्य थंड झाल्यानंतरच मी मिक्सरला दळून घेते. सुरुवातीला लगेचच पाणी घालायचं नाही, यामुळे साहित्य पटकन दळलं जातं. तर बघा, सुरुवातीला संपूर्ण साहित्य कोरडं दळून घेतल्यानंतर आता यामध्ये जरासं पाणी घालतीये आणि पुन्हा एकदा एकदम बारीक पेस्ट होईपर्यंत फिरवून घेते.
परफेक्ट आपलं अगदी मस्त असं वाटण या ठिकाणी तयार झालंय. लगेचच फोडणी तयार करूयात. त्याकरिता सेम कढाई गॅसवर ठेवली आहे. यामध्ये पुन्हा एकदा फक्त दोन चमचे तेल घालायचे. तेल गरम झालं लगेच अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरे छान असे फुलले गेले की मगच हे वाटण घालायचं. असं केल्यामुळे भाजीला फोडणी अगदी खमंग बसते. आता हे वाटण पहिले छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. यात आपण जेवढं काही पाणी वापरलेलं होतं ना ते पूर्णतः आपल्याला आटवायचं आहे आणि या वाटणाचा रंग हलकासा डार्क येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे कांद्याचा किंवा इतर मसाल्यांचा जो कच्चेपणा असतो तो पूर्णतः निघून जातो. बघा आपल्या या वाटणाचा रंग बदललाय, याला छान असं तेल सुटलंय. आता या वेळेला यामध्ये आपण काही सुके मसाले घालूयात. त्यामध्ये एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. लाल तिखटेचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता. अर्धा चमचा कोणताही साठवणीचा काळा मसाला किंवा गरम मसाला आणि एक चमचा सुहानाचा मटण मसाला. यामुळे भाजीला टेस्ट फार आणखी जास्त छान येईल. वाटणात आपण अगोदरच अख्खे धने वापरले असल्यामुळे धना पावडर वापरणं देखील पूर्णतः ऑप्शनल आहे. आता पुन्हा एकदा हे मसाले व्यवस्थित परतवून घेऊ. यामुळे सुक्या मसाल्यामधील कच्चेपणा दूर तर होईलच, पण त्याचसोबत भाजीला रंगही छान येईल. तर बघा अगदी आपलं हे वाटण कढईतून सेपरेट सुटायला लागलंय, एवढं व्यवस्थित परतलं गेलंय. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय आणि गरजेनुसार पाणी घालूयात. पाणी शक्यतो कोमटच वापरा आणि तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे ना त्यापेक्षा थोडंसं म्हणजे साधारणतः एक कप जास्तीचं पाणी घाला, कारण यामध्ये आपण जी डुबुकवडी सोडणार आहोत ना ती देखील पाणी शोषून घेते आणि शिजण्याकरता देखील थोडंसं पाणी अटतं. तर बघा साधारणतः इतका पातळ हा मी रस्सा ठेवला आहे. रश्श्याला उकळी येते तोपर्यंत आपली इकडे ही मुगडाळ देखील व्यवस्थित अशी भिजली गेली आहे. लगेचच ही देखील जरासुद्धा पाणी न घालता मिक्सरला दळून घेऊयात. सोबतच या डुबुकवडीला आणखी जास्त छान टेस्ट येण्याकरिता काही मसाल्यांचा किंवा काही साहित्यांचा देखील वापर करूयात. त्यामध्ये मी या ठिकाणी तीन हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि पाच ते सात लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. संपूर्ण साहित्य या मिक्सरच्या भांड्यातच घातलंय. सोबतच चवीनुसार मीठही घालूयात. हवं असल्यास तुम्ही थोडीशी कोथिंबीर देखील वापरू शकता. आता हे जरा सुद्धा पाणी न घालता मिक्सरला लगेचच एकदम बारीक पेस्ट स्वरूपात दळून घेऊयात. तर बघा डाळ व्यवस्थित भिजली गेली असल्यामुळे याची एकदम बारीक स्वरूपाची पेस्ट तयार झाली आहे. लगेचच वड्या तयार करायला घेऊयात. इकडे आपल्या रश्श्याला देखील मस्त अशी खळखळून उकळी आली आहे. तर्री आणि रंग देखील जबरदस्त आलाय.
आता जास्त भांडी भरवत न बसता लगेचच मिक्सरच्या भांड्यातूनच हे मिश्रण मी हातांवर घेतले आणि आपण ज्या पद्धतीने भजे सोडतो ना अगदी सेम पद्धतीने फक्त थोडेसे छोट्या साईजचे हे भजे सोडून घ्यायचे. यावेळेला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची किंवा फुल ठेवली तरी देखील चालेल. असं केल्यामुळे वडे एकमेकांना चिकटणार नाहीत. फक्त यावेळेला दोन टिप्स महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या, ते म्हणजे या रश्श्याला छान अशी खळखळून उकळी आलेली असावी आणि गॅसची फ्लेम मध्यम किंवा फुल असावी. तर बघा कढाईमध्ये संपूर्ण बाजूंना मी एकसारखे गोल आकाराचे हे वडे पटापट सोडून घेतीये, सहजतेने सुटतायत आणि आकार देखील अगदी मस्त गोल गरगरीत येतोय. तर बघा आपले संपूर्ण वडे या रश्श्यामध्ये सोडून तयार झाले आहेत. काही वडे लवकर सोडलेले असल्यामुळे ते लगेचच रश्श्यावर तरंगायला लागलेत. संपूर्ण वडे या पद्धतीने रश्श्यात तरंगायला लागले की समजून जायचे आपले वडे व्यवस्थित असे मौसूद शिजले गेले आहेत. फक्त वडे सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र एकदम कमी करून द्यायची आणि मंद आचेवर हे शिजू द्यायचे, एवढी मात्र टिप्स नक्की लक्षात ठेवा. आपली या ठिकाणी डुबुक वड्याची भाजी तयार झाली आहे. सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. यातील एक डुबुक वडा मी तुम्हाला फोडून दाखवते. बघा मौसूद दबला जातोय, आतमध्येही व्यवस्थित असा शिजलेला आहे. कोणत्याही प्रकारच्या भाजीपाल्याचा वापर न करता घरगुती साहित्यांमध्ये चमचमीत आपली डुबुक वडीची भाजी तयार झाली आहे. तयार झालेली भाजी आपण चपाती, भात, भाकरी अशी कशासोबतही सर्व करू शकतो. अगदी मस्त भन्नाटच लागते. मी देखील लगेचच सर्विंग करते. आपली चमचमीत डुबुकवडीची रस्सा भाजी त्यासोबत भात आणि चपाती तयार झाली आहे. आता यामध्ये थोडंसं लिंबू पिळते आणि लगेचच खाऊन बघते. तुम्ही देखील आजची ही रेसिपी घरी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.